अयोध्येतील श्रीराम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आल्यानंतर अनेक भाविकांना रामलल्लाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. अयोध्येतील रामाचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक अयोध्येत जात आहेत. दरम्यान भाविकांना अयोध्या इथे जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता यावं यासाठी भारतीय रेल्वेनं विशेष ट्रेन सोडण्याचा निर्णय घेतला असून रात्री Shegoan येथून अयोध्येसाठी स्पेशल ट्रेन रवाना झाली आहे.